मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी घेऊन आलेले तुमच्यासाठी खास मराठी उखाण्याचा व्हिडिओ. तर वेळ न घालवता उखाण्याला सुरुवात करूया. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. नाकात घातली मोत्याची नथ, नाकात घातली मोत्याची नथ, गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती साक्षात, रावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा ताजा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा ताजा, रावांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. ऋतूमध्ये ऋतू आवडतो मला पावसाळा, ऋतूमध्ये ऋतू आवडतो मला पावसाळा, राव आहेत माझ्या प्रेमाचा जिव्हाळा, राव आहेत माझ्या प्रेमाचा जिव्हाळा. सागराला आली भरती नदीला आला पूर, सागराला आली भरती नदीला आला पूर, रावांच्या संसारासाठी केले आईबाप दूर. कृष्णाने केले रुक्मिणीला वरीन, कृष्णाने केले रुक्मिणीला वरीन, रावांसोबत आदर्श संसार करीन, रावांसोबत मी आदर्श संसार करीन. टिंबटिंब माझं गाव, गावात आहे माडी, टिंबटिंब माझं गाव, गावात आहे माडी, माडीवर नेसते मी साडी, साडीचा पदर आहे साधा, राव आहेत माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. हजाराची घेते साडी 500चा घेते पदर, हजाराची घेते साडी 500चा घेते पदर, रावांनी किती ठेवली नजर तर डोक्यावर आहे माझ्या पदर, रावांनी किती ठेवली माझ्यावर नजर तर डोक्यावर आहे माझ्या पदर. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राव आहेत माझे वृंदावन तर मी त्यांची तुळस, राव आहेत माझे वृंदावन तर मी त्यांची तुळस. गोड गोड लाडू खमंग खमंग चिवडा, गोड गोड लाडू खमंग खमंग चिवडा, राव तुम्हीच मला जन्मोजन्मी निवडा. एक तीळ सात जण खातात, एक तीळ सात जण खातात, एक तीळ सात जण खाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, रावांचं नाव घेते तुमचा काय फायदा. सासरची छाया माहेरची माया, सासरची छाया माहेरची माया, राव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया. आईने केले संस्कार बाबांनी केले सक्षम, आईने केले संस्कार बाबांनी केले सक्षम, रावसोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. जेवणाच्या ताटात लोणच्याची फोड, जेवणाच्या ताटात लोणच्याची फोड, रावांना डोळा मारण्याची लईच भारी खोड. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागतो ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागतो ध्यास, रावांना भरवते मी जलेबीचा घास. रावांना भरवते मी जलेबीचा घास. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात. रावांचं नाव घेते पाटलांच्या घरात. रावांचं नाव घेते पाटलांच्या घरात. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचं नाव घेते 1000 रुपये ठेवा. हंड्यावर हंडे ठेवले सात, हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात. राव बसले दारात तर मी कशी जाऊ घरात. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गळ्यात सोन्याचा साज. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गळ्यात सोन्याचा साज. रावांचं नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. धनत्रयोदशीला धनाची करतात पूजा. धनत्रयोदशीला धनाची करतात पूजा. रावांच्या जीवावर मी करते मजा. रावांच्या जीवावर मी करते मजा. रामाचे राज्य भरताने नाकारले. रामाचे राज्य भरताने नाकारले. रावांच्या नावावर सौभाग्य स्वीकारले. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. रावांचा आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा राव मी चिरील भाजी आणि राव लावतील कुकर. प्रथम पूजावा गणपती, प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती. शेषाच्या हाती शेषाच्या डोक्यावर पृथ्वीची गती. ज्ञानेश्वरांनी चालविल्या भिंती. अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी. मातीमध्ये पिकतो मोती. सर्व काही दैवी ईश्वराच्या हाती. तोच जुळवितो नाती गोती. म्हणूनच मला मिळाला रावांसारखा गुणवान पती. सोन्याच्या ताटात चांदीचा घास. सोन्याच्या ताटात चांदीचा घास, त्याला बासमतीचा वास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. शंकराच्या मंदिरापुढे रांगोळी काढते मी जाईची. शंकराच्या मंदिरापुढे रांगोळी काढते मी जाईची. रावांनी किती प्रेम केलं तर आठवण येते आईची. रावांनी किती प्रेम केलं तर आठवण येते आईची. गडकिल्ले बांधायला कारागीर होते कुशल. गडकिल्ले बांधायला कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर ताठ होतो कणा. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर ताठ होतो कणा. रावांचं नाव घेते जय जिजाऊ जय शिवराय म्हणा. विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते. विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते. रावांना देवाकडे दीर्घायुष्य मागते. हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवलं झाकण. हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवलं झाकण. रावांचं नाव घेऊन सोडते मी काकण. रावांचं नाव घेऊन सोडते मी काकण. राम लक्ष्मण सीता चिंतेत होते मनात. राम लक्ष्मण सीता चिंतित होते मनात. रावांचं नाव घेते दिराच्या लग्नात. रावांचं नाव घेते दिराच्या लग्नात. देव खंडोबाला आहेत दोन बायका. देवा खंडोबाला आहेत दोन बायका. रावांचं नाव घेते नीट लक्ष देऊन ऐका. यमुनेच्या तीरावर पडली ताजमहालाची सावली. यमुनेच्या तीरावर पडली ताजमहालाची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.